नमस्कार शेतकरी बांधव, आपलं स्वागत आहे कृषी ॲग्रो तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलवरती. इथे आम्ही तुम्हाला शेतीतील नवीन तंत्रज्ञान, आधुनिक शेती पद्धती, पीक व्यवस्थापन, खत व कीटकनाशकाचा योग्य वापर तसेच जागतिक शेतीतील नाविन्यपूर्ण कल्पना याबद्दल माहिती देण्याचा अगदी प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. कारण बदलत्या काळात शेतकऱ्याने तंत्रज्ञानाचा स्वीकार केला तर शेती नक्की फायदेशीर होऊ शकते. चला तर मग मिळून एकत्र शेतीला नवी दिशा देऊ. आज आपण इसॅबिऑन टॉनिकबद्दल संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, इसॅबिऑन हे एक Syngenta कंपनीचे प्रोडक्ट आहे, जे एक प्लांट बायोस्टिम्युलंट टॉनिक आहे. हे प्रोडक्ट जगभरात वापरले जाते. हे पिकांची वाढ, उत्पादन व गुणवत्ता सुधारण्यासाठी शेतकरी वापरतात. जर इसाबियनचं केमिकल कॉम्पोजिशन जर बघायचं झालं तर इसाबियनमध्ये मुख्यतः काय आहे तर नैसर्गिक घटक असतात, जसे की फ्री अमिनो ॲसिड सुमारे बासष्ट ते पासष्ट टक्के असतात, पेप्टाइड्स व प्रोटीन्स हे दुसरं कंटेंट आहे. तिसरं काय आहे तर नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स आहेत आणि चौथं येतं ते सेंद्रिय नायट्रोजन आहे. जर आपण इसाबियनमध्ये जर ते कसं isabion कार्य करतं व त्याचे फायदे काय पिकाला होतात हे सविस्तर बघूया. तर पहिलं म्हणजे पिकांना काय करतं ते त्वरित पोषण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतं. दुसरं, झाडांच्या पेशीमध्ये क्लोरोफिल निर्मिती वाढवते, त्यामुळे काय होतं पान हिरवी व निरोगी राहते. तिसरं काय होतं, झाडांचा ताण कमी करते. उष्णता, पाणी टंचाई, थंडी किंवा कीटकनाशकामुळे होणारा जो स्ट्रेस आहे तो कमी होतो. चौथं काय होतं, फुलधारणा व फळधारणा अगदी सुधारते. पाच काय होतं, मूळ व नवीन फुटव्यावेळी एकदम जोमाने येतं. सहावं काय होतं, पिकांचे उत्पादन व दर्जा वाढवतो. सातवं काय, झाडांची जोमदार वाढ होते. आठवं बघायचं झालं तर फुलझड कमी व अधिक फळधारणा करण्याला फायदा होतो. आता डोस कसा घ्यायचा, किती प्रमाणात हवं याविषयी मग बोलूया. तर डोस कसा घ्यायचा, फवारणीमध्ये जर तुम्ही त्याचा वापर करणार असाल तर दीड ते दोन एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये ते मिक्स करून वापरायचं. जर का तुमचा पंप पंधरा लिटरचा, पंधरा ते वीस लिटरचा असतो, समजा पंधरा लिटरचा, तर तीस एम एल एवढं प्रमाण घ्यायचं आहे त्याचं. जर ड्रीपनं सोडणार असाल तर एकरी एक ते दीड लिटर प्रमाण घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे पीक व्यवस्थापन करताना कसं असतं, महत्त्वाचं काय आहे तर पिकाची अवस्था नक्की बघून मगच फवारणी किंवा ड्रीपने सोडा. तसेच हे टॉनिक इतर खत किंवा औषधावर मिसळून वापरता येते, पण एखाद्याचं कॉम्पोजिशन चेक करूनच मिसळावं ही आपली एक विनंती आहे. कोणत्या पिकासाठी उपयुक्त, तर फळपिके बघा, जसे की द्राक्ष आहे, डाळिंब आहे, संत्रा आहे, केळे अशासारख्या फळबागांमध्ये ती यूज करू शकता तुम्ही. भाजीपालामध्ये बघा, टोमॅटो आहे, वांगे आहे, काकडे आहे, अशा प्रकारच्या. धान्यामध्ये कुठले तर सोयाबीन, गहू, तांदूळ इत्यादी अशा. नर्सरीमध्ये बघा, फुलझाडे असतील, फुलबागा असतील तुमच्या, त्यांना यूज करू शकता. नर्सरीच्या जे पीक तयार करतात, रोपं तयार करतात, त्यासाठी तुम्ही वापरू शकता. वापरताना काळजी कशाची घ्यायची? तर पहिली म्हणजे डोस जास्त करू नका, जे प्रमाण आहे त्या प्रमाणात वापरा. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी घ्यायची शक्यतो, कारण काय आहे, त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. तिसरं म्हणजे काय, कीटकनाशके किंवा बुरशीनाशके वापरताना कॉम्पॅबिलिटी चेक करायची. सरळ सांगायचं झालं तर इसॅबिऑन हे झाडांना पोषण दर्जा आणि प्रतिकारक क्षमता देणारे एक नैसर्गिक घटक आहे. तर मित्रांनो, हे होतं इसाबियनची पूर्ण माहिती. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोड दिली तर उत्पादन आणि नफा दोन्ही दुप्पट होतं. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचा स्मार्ट कृषी तंत्रज्ञान हा चॅनल नियमित फॉलो करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि पुढील माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत स्मार्ट पीक प्रगत शेती. धन्यवाद मित्रांनो.